हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, आत्ताच हो का फ्रेश झाली, आंघोळ केली, जेवण झालं, स्वयंपाक झाला, चुलीवरच मस्तपैकी आता बेत बनवलाय. आणि विषय असा झाला की स्वयंपाक करताना मी काय व्हिडिओ काढला नाही. आता पुरी शाळेत जायच्या, त्याच्यामुळं चुलीवर मी केलं चपात्या आणि पिऊनी केलं बटाट्याची चटणी आणि मी केला मस्त असा चणचणीत आणि झणझणीत शेंगदाण्याचा खरडा आणि चपाती असं चुलीव केलं मी. आणि चूल पेटवाय आमचं कोण आहे माहितीये का? हा, चूल पेटवाय स्पेशलच एक माणूस ठेवलंय मी. हा, आपलं शिवण्या, शिवण्या चूल पेटवाय असती आणि आपली पिऊ गॅसवरच पियाने केलं बरं का. आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे, आंघोळ करत जा, आंघोळ करत जा. म्हणजे काय काय भावा बहिणीनं जी काय लोक आहेत ना, आंघोळ केली तरी म्हणतात, आंघोळ नाही केली, नाही केली तरी म्हणतात. तर आता मी त्यांच्यासाठी एक सोल्युशन देणार आहे बरं का. त्यांना सारखं आंघोळीचं माया कोडं पडतंय. तर तुम्ही काय करत जा माहिती आहे का, रोज येऊन मला आंघोळ घालून जात जा. ज्याला वाटतं ना मी आंघोळ करत नाही, त्यांनी यायचं रोज, उठलं झोपीत ना की सरळ माया घराचा रस्ता धरायचा आणि आंघोळ घालून मला जायचं, मेकअप फिकअप करून माझा सजवून. मला लईच खंत वाटत असल तर जीवाला. काय बाया नवल्याचं कवलन काशाचं काकान 100 जागी लावलं. धर गा ही केस बाहेर टाक. केस ना केस माझं विचाराने ह्यांच्या निघून पडायला लागलं. हा हो हो हो, हाय का?
नको काढू अजून.
हो हो हो, ह्यांचा विचार, ही लोक मला त्रास देतात, ह्यांच्या विचाराने चाललंय माझं. हो का? ही धर पिऊ, थांबा अजून देते काढून.
दी एकदाची खाईल तेवढी काढून.
आता मेहंदी लावण लावण म्हणलं काल. हो का? ऐका ऐका, कुणाला सांगू मी किती जीवाला माझ्या त्रास आहे यो. हा, केस नाही राहिला डोक्याला माझ्या केस, सारं केस ना केस माझी गळून चालली ह्या कमेंट करणाऱ्यांच्या विचाराने. अन पाणी जिरू द्यायना तर मला अन पाणी सारखं नरडेला आल्यावाने ढेकार येतात माझ्या खाल्लं तरी. हा, मग सांगा तुम्ही, करू तर काय करू मी? वैतागून सोडला जीव माझा म्हण ह्यांनी. हा, तरी भावा बहिणीनं एवढ्या ह्याच्यात मी व्हिडिओ काढत नाही, तुम्ही तर बघितलं, कमी रेंज मध्येच व्हिडिओ असतात माझं. कवा मनाला आलं तर व्हिडिओ टाकते. आता तुमचं दाजी कामावा असत्यात. आता मी शिलाई मशीनवर बसली बरं का, पण व्हिडिओ काय आपलं शिलाई मशीनवर बसली.
आपलं सॉरी, काय माझ्या डोक्यात आलं हो का, ही गिन्यान एक गेल्यावानी झालंय. कुणाला सांगू आता? बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं, पियाच्या तब्येतीवर पण बऱ्याच कमेंट येतात बरं का मला. आता मी मस्त सांगती बरं का, पुरीला तब्येत कमी कर, पण ती म्हणती मला हाय हीच आवडती तब्येत. आता काय करू मी तरी?
अगं लुकडी होते तेव्हा पार मी घायाळ झालते दुखण्याने.
हा, ती काय झालं भाऊ बहिणीनं, पहिली तिची तब्येत नव्हती एवढी. मी तिचा फोटो पण दाखवते तुम्हाला. पी अल्बम आण ग बाई इकडं. अहो आपलं पिऊ एक चितार होता चितार, पण आता झालं पितार माझ्या वणीत. हो, मी बी पहिली चितार होती चितार, पण आता मी बी झाली पितार. मग आता दिवसाना दिवस राहतं का माणूस तसंच? हा, मग आता भावा बहिणीनो, ज्या वेळेस तिची तब्येत कमी होती ना त्यावेळेस काय झालं माहितीये का, तिला दुखणं यायचं सारखं. आणि दवाखान्यात गेलं की डॉक्टर म्हणायचा लईच तब्येत कमी आहे पुरीची, तुम्ही तिच्यावर लक्षच देत नाही आणि पोरगी लय नाजूक आहे, त्याच्यामुळे तिला सारखं दुखणं येत आहे, तिची रोग प्रतिकारक शक्ती कमी आहे, असं आहे तसं आहे. आणि आता झाली ही कोण ती कोण चांगली, तर काय काय भाऊ बहीण म्हणतात की तिची तब्येत कमी करा, तब्येत कमी करा. अहो भावा बहिणीनो, ती म्हणती मला हाय हीच तब्येत आवडती. आता मी कशी तिची तब्येत कमी करू सांगा आता तुम्ही. मला माझीच करता येईना तब्येत कमी, तर तिची कशी करू मी? आता तुम्हाला तिचा फोटो दाखवती, बघा कशी दिसती पोरगी तुमची भाची. बघचाल तर पुन्हा पुन्हा बघचाल. हा, अशी दिसती.
अल्बम कुठं ठेवलाय काय माहित?
गे आला बघा अल्बमच कुठं, तुम्हाला मुहूर्तच नाही बघाय भावा बहिणींना. गे आला कुठं तरी दडूनच बसला त्या डावर फिवर मध्ये बघ. तर का ही गळ्यातलं मी गाठलंय का
कुठंतरी बघितल्यावर झालं पण आता लक्षात नाही.
वर फिर ठेवलाय का काल गाठीवलंय म्या गळ्यातलं ही नॉर्मल पद्धतीने.
हा, राहू दे बाय मम्मी.
बरं राहू दे तर राहू दे, नाही तुला दाखवत मग कोणाला. आणि तिची तिला तब्येत आवडती, तिला म्हणलं मी कॉलेजमध्ये जायचं उद्या, तुला कसं वाटल बाकीच्या पोरींला, तर ती म्हणते की मी बाकीच्या पोरींसारखी अशी पोरींच्या भराभऱ्या नाही करत, ती लय भारी दिसती, मी अशी दिसते. आता देवाने मला दिलंय रंग रूप, त्यात मी समाधानी आहे मम्मी, मला काय फोर्स करू नको कुठल्या गोष्टीला, असं तिचं म्हणणं आहे. आता मी तिला नटाय लावती, खटाय लावती, हा मेकअप ही करायला. मग ती म्हणती मम्मी मी जे आहे ना ती आहे, मला देवानं दिलेलं रंगरूप आहे, त्याच्यामुळं मला काय कुठल्या गोष्टीला फोर्स करू नका, असं तिचं म्हणणं आहे भावा बहिणीनं. मग आता तुम्ही सांगा मी कसं फोर्स करणार तिला? नटायच्या बाबतीत पण मी फोर्स करत नाही. म्हणाला असली कपडे आहेत, म्हणाला असलं तुम्हाला सांगती मेकअपचं सामान सुमान सगळं आहे, पण पोरगी नटत नाही. राहिली गोष्ट तर घरातल्या कामाची, तर घरातलं काम काय तिला एवढं नसतं इरबळ.
तेव्हा तिला नटाय टाइम भेटना. उगाच आपलं काहीतरी. आता माझी लेक आहे भावा बहिणीनं, ती माझ्यावानी आईवानी दिसणार ना. आता आईच बघा बरं कशी भंबाळ्याची भंबाळे आहे. अशी कमेंट करणारी लोक बी म्हणतात मला, पण मला खंत म्हणजे जीवाला असं काय वाटत नाही एवढं की मला जाडी म्हणत्यात, कुणी म्हैस म्हणतं, काय नाही वाटत मला भावा बहिणीनं. हे त्यांचा विचार आहे तो, आणि त्याची शिक्षा त्यांना देव देणारच आहे. त्याच्यामुळं आपण नाही त्यांना जास्त. हा, एखाद दिवस जर आपण टेन्शन मध्ये असलो ना तर तुमची पूनमताई हायपर होती. मग ज्या वेळेस तुमची पूनमताई टेन्शन मध्ये असते ना त्यावेळेस ह्या लोकांसाठी मग लय हायपर होती, मग हिकडचा राग हिकडं काढते मी. पण ज्यावेळेस मी शांत असते ना त्यावेळेस हो का फरक पडत नाही आपल्याला, असं म्हणायचं आणि चलायचं. आता मी ऐकलं होतं की आपल्या माग आहेत ना, आपल्या माणसाच्या माग माणसाला कुत्री भुकत्यात म्हणून, पण मी तर माझ्या जीवनात मला माग माणसं भुकताना बघितल्यात. काय सांगावं भाऊ बहिणी. तर का चला जाऊन द्या, मरू द्या, त्यांच्या काय नादाला लागता. हो का मस्तपैकी जेवण केलं. आता केस फिस काळी करायच्यात बरं का उलीशी म्हणलं मेकअप फिकअप कसा आठवड्यात नाही, आता रोजची रोज करायचा आहे मेकअप, रोजची रोज. आता आठवड्यातनं म्हणल्यावर एकीला लय फरक पडतो बघा त्या बायाला, कोण आहे काय ना माझी सोबत, तिला लय फरक पडतो. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, रोजची रोज मेकअप ही करते मी. आवडेल ते ज्यावेळेस मला वाटेल ना त्यावेळेस मी करत असते मेकअप, त्यात काय वाद नाही. आताच केलता ढिबरीला फोन, ढिबरीला फोन करून बोलली. आता त्या दिवशी राजून इडीव काढला भाऊ बहिणींनो. राजू मग त्याच्या कुठं कामाला गेलता का काय, तिकडून आला आणि तिकडून आल्यावर त्याने इडीव काढला होता. त्याच्यावर माझं बी नाव आहे आणि तिचं बी नाव आहे. आता ह्याच्या आधी त्या दोघाची नावं राहायची, माझं नव्हतं राहत, पण आता माझं बी तिथं नाव जॉईंट झालं या. मग हे असं आहे आमच्या भावा बहिणीत, कसं काय करायचं सांगा. तर आता आऊ तिथं घरी नव्हता, तर राजूचं म्हणणं आहे की आऊ घरी नाही बघा आणि ह्याच्या जीवा मी कशी काय बायका पोरं सोडून ते जायचो असं तसं. तर मला त्याला बी एक सांगावंसं वाटतंय की बाबा बायका पोरं तुझी येतं, त्यांच्यावर लक्ष तो ठेवायचं, तो कसं काय ठेवणार. आणि राहिली गोष्ट तर त्याची घरी न राहण्याची, तर नसल करमत गेला असल, जाऊन दे की इकडे तिकडे बी उलिसा फिरू दे. घरी बसून तीच विचार डोक्यात, तीच विचार डोक्यात, तीच विचार डोक्यात येते तर माणसाच्या, मग माणूस थोडं मन इरगळाय जातं बाहेर इकडं तिकडं. राहिली गोष्ट तर आता तुला आणि तुझ्या बायकोला त्याचा त्रास नाही ना, त्याचा ते आपला तो हाताने करून खातोय, तर कशाला एवढा जीवाला त्रास करून घेतो बाबा. हा, आणि अजून म्हणतो की गवात वाढलंय दारात गुडघ्या इतकुलो. आता काय करायचंय? आम्हालाच यावं लागल तिथं गवात काढायला, दारातलं गवात. आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनो, ह्याच्या दारात गावात वाढलं, मग आता ही काम करायचं काम कुणाचं आहे सांगा ना? त्याच्या राणीचं आहे का नाही? त्याच्या राणीनं त्याच्या घराची स्वच्छता ठेवायची का बाहेरच्या माणसांनी ठेवायची? त्याच्या घरात राडा झाला तर त्याचा दोष कुणाला? शेजारच्या माणसाला देऊन उपयोग आहे का? आता आपल्या घरात आपली स्वच्छता आपण ठेवतोय का घाणगुण करतोय, ही डिपेंड कुणावर? जिथं जी माणूस त्या घरात राहतं ना त्याच्यावर असतं. शेजाऱ्याला पाजाऱ्याला दोष देऊन काही उपयोग नसतो. हा, त्याच्या घरात राडा पडलेला सुद्धा तो दाखवत होता. मग आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनो, मी जर 4-8 दिवस गावाला गेली तर माझ्या घरात राडा पडलेला मलाच आल्यावर काढावा लागणार आहे ना. आणि ह्याचा दोष मी शेजाऱ्याला पाजाऱ्याला जगाला देऊन काय उपयोग आहे का? नाही ना. हा, कवर सांगावं ह्या राजाला पण, राजा पण दिवसानुदिवस येड्यावानी करायला लागलाय भाऊ बहिणीनो. हा, एक एक दिवस असं वाटतं की नाही बोललेलं ह्याला बरं, एक एक दिवस असं वाटतं की ह्याला नुसता झोडून काढावा असं वाटतं या. हा, आणि बघावं तवा त्या आव्याचं असं झालं, आव्याचं तसं झालं. अरे आव्याचं काय बी होऊ दे, त्याचा तो बघल, तुझा तू परपंच बघ, तुझी तू लेकरं सांभाळ, तुझी तू बायको सांभाळ. त्या आव्याचा विषय दे सोडून, त्याला त्याच्या ह्याच्यावर सोडून दिलेला आहे, त्याच्या परिस्थितीवर. ज्याला कोणाची साथ नाही त्याला देवाची साथ असती. चट निघल निघून, कच्च कोंब कसं का व्हायना करून खातोय ना ते आपल्या हाताने त्यो. हा, कसं का व्हायना करून खातोयच की कच्च कोंब. मग ह्याने कशाला त्रास होऊ द्यायचा आहे आता? ह्याला त्रास देत नाही त्यो, ह्याला त्रास नाही कुठल्या गोष्टीचा त्याचा म्हणल्यावर त्याच्या घरात त्यांनी कमरा इतका का त्याच्या ढिगुरा लागू दे कचऱ्याचा, तू नको टेन्शन घेऊ दारात घरात. आणि राहिली गोष्ट तर तुझा बोलायचा अधिकार फक्त तुझ्या बायकोला आहे, त्याच्यावर काही एक अधिकार उरत नाही. आणि त्याच्या म्हणजे बहिणींवर बिन त्याच्यावर पण काय अधिकार तुझा उरत नाही बोलायचा. बर का राजू, तुझ्या बायकोला सांग घराची स्वच्छता ठेवायला. त्याला सांगून काय उपयोग, आम्हाला सांगून काय उपयोग? हा भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते, एक एक दिवस असं वाटतं की काय बोलावं आणि काय नाही बोलावं. हम्म? हे जवा बघावं तवा बहिणींनी असं केलं, भावानी तसं केलं, आणि बहिणी त्याला पाठीशी घालतात. अरे आम्ही कुठं आहे तिथं त्याला पाठीशी घालायला? हा, आम्हाला आम्ही त्याला फोन बी नाही करत.
त्यो आता सध्या हाताने करून खातोय, त्यो काय खातोय काय नाही आम्ही इचरत बी नाही त्याला. आणि कशाला आम्ही त्याला पाठीशी घालावं? हा, आणि बहिणी बघत्याला आणि बहिणी बघत्याला. अरे त्यो आमच्या इथं आला तर बघू आम्ही कसा का व्हायना. मी म्हणती भांडत तंडत त्याला घालूच की करून खायला जर आला तर. आता त्याला नाही कोणाच्या दारात यायचं, त्याला काय करणार आहे? आणि 4 दिवस कोण सांभाळू शकत नाही. आता तू एक 4 दिवस सांभाळू शकत नाही म्हणून तू म्हणतो का 4 दिवस कोण सांभाळू शकत नाही? नाही सांभाळू शकत तर त्याचा तो करून खातोय ना, कशाला तू टेन्शन येऊ देतो तुझी तुला? हा, तू निवांत राहा ना बाबा, तुझा तू लेकरं बाळ सांभाळ, तुझी बायको सांभाळ. आमच्या अजून तुला आहे का कुठल्या गोष्टीचं की बाबा राजा आम्हाला ही दी, राजा आम्हाला ती दी? बहिणींच्या अधिकाराने सुद्धा आम्ही तुला कधी कुठली गोष्ट मागितली नाही. हा, का त्यो मागतोय तुला की दी बाबा म्हणून? आता ह्याच्या आधी घातलं 4-8 दिवस खायला घातलं तर टाळा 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 तुझी राणी बी बोलून मोकळी झाली. पारा खाल्लेलं प्यालेलं हागलेलं मुतलेलं सकट निघालं का तिथं. आता बास की, त्याचा तो हाताने करून खातोय. मग कामाला जाऊ दे नाही जाऊ दे, 4 दिवस जाऊ दे, 10 दिवस बसून खाऊ दे, त्याचा तो ठरवल ना काय करायचं ती. आणि राहिली गोष्ट तर दापायची, आम्ही काय तुला म्हणत नाही त्याला दापू नको, दाप, कुठं चुकत असेल तिथं बोल, पण तुझं प्रत्येक वेळेसच त्याला झाडण्यापासनं लोटण्यापासून जर तू त्याला टॉर्चर करत राहशील, बोलत राहशील, तर मग ही मान्यता आम्ही नाही, मी तर स्वतः वैयक्तिक देऊ शकत नाही बाबा तुला. हा, झाडण्या पडण्यापासून, भांडी घासण्यापासून, दारातल्या गवत वाढण्यापासून जर तू त्याला जर बोलत असशील तर ही तुझं चुकीचं आहे असं मी म्हणेन. तुला बायको आहे, तुझ्या बायकोला बोल तू. तिला काय आहे, दिवसभर काय दाशा हवा घालाय ठेवतो का? हा, तिला लाव ना गवत काढायला. का टोचल राणीला, राणीला घराच्या बाहेर काढायचं नाही का काय? अरे काय परपंच करतोय. चला भाऊ बहिणीनं, नाही जास्त मी काय बोलत. <clears throat> बोलाय गेल्यावर कसं आहे माहितीये का, बोलाय गेल्यावर वाढतंय व भांडण, त्याच्यामुळं तरी कंट्रोल करतोय. 2 दिवस झालं मी त्याचा व्हिडिओ बघितला तरी पण त्याच्यावर मी बोलत नव्हती, बोलली नाही. बहिणी पाठीशी घालत्यात, बहिणी पाठीशी घालत्यात. आता काय त्या आव्याला पाठीशी घालतोय सांगा? मी तर नाही पाठीशी घालत. राहिली गोष्ट तर ती योगी तरी एवढं तेवढं त्याचं आहे ना, चुकी जरी झाली तरी त्याला बोलायची नाही. पण मी जर त्याच्याकडून काय आव्याकुंड चुकलं ना तर फडाफडा बोलती. राहिली गोष्ट तर राजाची, राजा आणि आव्या दोन्ही पण आमचं भाव आहेत, पण राजाची बुद्धिमत्ता जरा वेगळ्या पद्धतीनं चलती आणि आव्याची बुद्धिमत्ता वेगळ्या पद्धतीने चलते. राहिली गोष्ट तर राजाने मला काय म्हणायचंय, आव्या त्याच्या त्याच्या पद्धतीनं हाताने करून खातोय म्हणल्यावर राजाने त्याचं नाव नाही घेतलं तरी चांगलं होईल. आणि जर घ्यायचंच असलं तर त्याच्या झाडण्या लोटण्यापासून काय करायचंय तुला, किंवा खरकाट्या भांड्यात का करून खायना, तू नको बाबा टेन्शन घेऊ, तू तर स्वच्छ भांड्यात तुझ्या बायकोला करून घालायला लाव तुला, त्यांनी कसं बी खाऊन दे.
आणि गावात काढलेलं हे काय आता माहेरला येतो आम्ही गावात काढायला. आता तुझी बायको लय बाबा कामात असते ना, गव्हर्नमेंटच्या जॉबला आहे ती, तिला काय होतंय वय तवा? लेकरं बाळ काय दुसरं कुणाला होती वय तवा? तिला झाले ती त्याच्यामुळे लेकरा बाळांमुळे तिला काय कामधंदा होत नाही. बाकीच्या बाया अशाच आहेत त्या निसत्या. <clears throat> दुनियाच्या आखरीत नवल्याचं कौलन काशाचं काकान 100 जागी लवलं. बोलाय गेल्यावर लय बोलाय तोंडाला येतंय भाऊ बहिणीनं, पण मी बोलत नाही. बोलाय गेल्यावर माझं मग तोंड आवरत नाही, त्याच्यामुळे मी कंट्रोल करते तरी स्वतःला. आणि राहिली गोष्ट तर काय भाऊ बहीण म्हणते की तुला त्यांचं काय घेणं देणं पडलं, तर माझी भावंड इथं भाऊ बहिणीनं त्यांना सांगण्याचं कुठं काय होतंय ह्या गोष्टीचा पुढं त्यांना दाखवण्याचं ही माझं काम आहे, ती मी करणार. त्यांची नावं नको घेऊ, तर ती माझी भावंड आहे तर त्यांची नावं घ्यावी घेणार मी. चार दोन कमेंट करणाऱ्यामुळं त्यांची नावं घेणार नाही असं नाही. अशाने तर प्रोत्साहन भेटलं ना आमच्या भावंडांना, त्यांचंच खरं करायचं आ.